महायुतीच्या मंत्र्यांनी जिथं हवं तिथं जनता दरबार घ्यावा. जनता दरबार कोणी कुठेही घेऊ शकतो असं गणेश नाईकांनी म्हटलंय. मी शिंदे, अजित पवारांना सांगितलंय ठाण्यात जनता दरबार घ्या असंही गणेश नाईकांनी म्हटलंय. त्यामुळे जनता दरबार कोणी कुठेही घेऊ शकतो असं वनमंत्री गणेश नाईकांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे, अजित पवारांना सांगितलंय ठाण्यात जनता दरबार घ्या असं देखील गणेश नाईकांनी सांगितलंय.
प्रश्न असा आहे की जनता दरबार कोणी कुठे घेऊ शकतो आणि माझं म्हणणं आहे की महायुतीच्या सर्व म्हणजे मंत्र्यांनी जिथं पाहिजे तिथे जाऊन दरबार घ्यावा. दरबार म्हणजे काय, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि दूर करणं, त्याच्यात काय वावड काही नाही आहे, चांगलंच आहे. मी तर सगळ्यांना सांगितले, म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लोकांना सांगितले, मंत्र्यांना, मी नवी मुंबईत या पालघरमध्ये प्रत्येक तालुक्यात जा, अजितदादाच्या लोकांना मी सांगितले. शेवटी काय महायुतीचा विचार आहे ना, महाराष्ट्र थांबणार नाही आता.